आता बुलेटिनमध्ये एक महत्त्वाची बातमी पाहूयात. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून सुप्रिया सुळे यांनी केंद्र सरकारवर पुन्हा एकदा टीका केली आहे. आपला देश हा कृषीप्रधान देश आहे, मात्र मागच्या काही काळामध्ये देशाला पूर्णवेळ कृषी मंत्री नाहीये अशी टीका सुप्रिया सुळे यांनी केली आहे. तर दुसरीकडे त्यांनी आमदार महेंद्र दळवी यांच्या मुद्द्यावरून राज्य सरकारवर टीका केली आहे. राज्य मंत्रिमंडळामध्ये सध्या गँगवार सुरू आहे, सरकारला पॉलिसी पॅरालिसिस झालाय असा घणाघात देखील खासदार सुप्रिया सुळे यांनी सरकारवर केला आहे.
म्हणजे कांद्याचा शेतकरी आज रडकुंडीला आलाय, तो रोज रडतोय, तुमच्याही चॅनलवर तुम्ही दाखवताय. सोया, कपास, दुधाचा भाव, काय परिस्थिती आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याचं कंबरडं मोडण्याचं पाप ह्या सरकारने केलेलं आहे. इथेनॉलवर कन्फ्युजिंग सिग्नल देत आहे. पॉलिसी पॅरालिसिस, जे मी अनेक महिने तुम्हाला म्हणते की या राज्यामध्ये पॉलिसी पॅरालिसिस झालेला आहे. मी तुम्हाला सांगते, या राज्यामध्ये पॉलिसी पॅरालिसिस झालेले आहे. कॅबिनेटमध्ये होणाऱ्या गोष्टी, ज्याला संजय राऊत साहेब गँगवॉर म्हणतात, खरंच आता रोजच्या या बातम्यांमध्ये कळतंय की खरंच त्या कॅबिनेटमध्ये गँगवॉर चालू आहे. आणि जर सत्तेत असलेल्या आमदाराला ही भाषा करायची असेल तर मला असं वाटतं महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना हा सिग्नल आहे की त्यांच्या राज्यामध्ये पॉलिसी पॅरालिसिस झालेला आहे.